नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UNIQUE ACADEMYमध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपण बघतोय वीकली Currentaffairs, यामध्ये आपण समकालीन कंटेम्पररी इश्यूज जे आहेत ते आपण बघायला सुरुवात केली. तर आता आज आपण जो इश्यू बघणार आहे तो म्हणजे सिंधू नदी, सिंधू पाणी वाटप करार. सिंधू नदीचं जे पाणी वाटप आहे त्या संदर्भातला हा काहीतरी करार. आता काय आहे नक्की विषय चर्चेत काय आहे मुळात, की आता आपण का बघतोय हा, की हा करार कधी जुना झालाय, मात्र चर्चेत आता काय आहे? तर विषय चर्चेत आहे कारण तटस्थ तज्ज्ञ व्यक्ती, अर्थात ज्याला आपण न्यूट्रल व्यक्ती म्हणतो, त्या व्यक्तीची नेमणूक सिंधू पाणी वाटप कराराअंतर्गत करण्यात असल्याची बातमी आता प्रसिद्ध झालेली आहे. आता आपण बघणार आहे तटस्थ व्यक्ती कोणी नेमणूक केली, काय केली, हे आपण बघायचं आहे. मात्र म्हणून हा विषय चर्चेत आहे. म्हणजे पहिली गोष्ट आता आपण बघायला पाहिजे की सिंधू पाणी वाटप करार हा कुणाकुणामध्ये केलेला आहे, तर तो करण्यात आलेला आहे भारत आणि पाकिस्तान. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान हा सिंधू पाणी वाटप करार करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये कुणाचं सहाय्य घेण्यात आलंय, तर जागतिक बँक. जागतिक बँकेनं या ठिकाणी काय केलेलं आहे, मध्यस्थी केलेली आहे. जागतिक बँकेच्या अंडर हा सिंधू पाणी वाटप करार करण्यात आलेला आहे. कुणामध्ये वाद आहे पाणी वाटपावरून? भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये वाद आहे. आणि मग कुणी या ठिकाणी मदत केली आहे किंवा कुणाच्या अंडर झालाय किंवा कुणाच्या नेतृत्वात झालाय? जागतिक बँकेच्या नेतृत्वात झालाय किंवा जागतिक बँकेच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. आता आपण का बघतोय, कारण काहीतरी न्यूट्रल व्यक्तीची नेमणूक या ठिकाणी केलेली आहे. आता अजून बघूया याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला. जसं तुम्हाला म्हटलं, हा करार कुणामध्ये झालाय? भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालाय. कधी झालाय करार? तर 1960 मध्ये. 60 मध्ये करार झालाय म्हणून तो अजून पण चर्चेत असतो मधनं का, ते आता आपण बघायचं. कळालं तुम्हाला, भारत पाकिस्तान झाला 1960, कुणाच्या मार्गदर्शनाखाली झालाय? जागतिक बँकेच्या. मग त्या करारामध्ये काय म्हणले, की यामध्ये सिंधू आणि सिंधू नदीच्या ज्या उपनद्या आहेत त्यांचं बाबा वाटप कसं आहे. मग यातल्या ज्या बियास, रावी आणि सतलज, नीट ऐका, बियास, रावी, सतलज या नद्यांच्या पाण्याचा वापर करायला भारताला दिलेली आहे परवानगी. आणि सिंधू, चिनाब आणि झेलम यांचा वापर कोणी करायचा आहे? पाकिस्ताननं करायचा आहे. आता यातलं अजून थोडंसं डिटेल यामध्ये काय म्हणले, जसं आपण बघितलं की या करारांतर्गत या नद्यांविषयी निर्णय घेतलाय, त्यापैकी तुम्हाला मी सांगितलं RBS, लक्षात ठेवा, RBS Ravi, Beas, Sutlej Bharat आणि सिंधू, चिनाब, झेलम पाकिस्तान असं या ठिकाणी लक्षात ठेवू शकतो. अजून थोडंसं डीपमध्ये त्यामध्ये की पूर्वी भागात म्हणजे पूर्वीय भागात असलेल्या बियास, रावी आणि सतलज या नद्यांचा वापर कोणतेही बंधन न लावता, ज्याला आपण म्हणतो अनरिस्ट्रिक्टेड यूज, असं करायची तरतूद कोणाला केलेली आहे यामध्ये आहे. आणि हे कोण वापरू शकतं? तर भारत वापरू शकतं. अनरिस्ट्रिक्टेड यूज वापर कोणी करायचा आहे? भारताला दिलेला आहे परवानगी. आणि पश्चिम भागात सिंधू, चिनाब आणि झेलम या नद्यांवर कोणाचं नियंत्रण मान्य केलंय? पाकिस्तानचं. RBS Bharat, Sindhu, Chenab, Jhelum Pakistan. हे यातनं घ्यायचं तुम्हाला टेक अवे. आणि हे आपण बघितली डायग्राम बघा, हे बघा, रावी, बियास, सतलज या नद्या, या नद्यांचा वापर भारताला, झेलम, चिनाब, चिनाब, झेलम, चिनाब आणि सिंधू या नद्यांचा वापर कोणाला करायचा आहे? पाकिस्तानला दिलेला आहे. अजून थोडंसं डिटेल यामध्ये जाणं आवश्यक आहे. काय बरं अजून थोडंसं डिटेल जायचं आहे की थोडक्यात जर आपण हे सगळं बघितलं तर तुझी त्यातलं 30% पाणी भारताला आहे आणि 70% पाणी पाकिस्तानला वापरायला मिळतंय. बघा आता अजून थोडंसं डीप, आता आपण बघितलं ठीक आहे, RBSचं पाणी भारताला, सिंधू, झेलम, चिनाब पाकिस्तानला, बरोबर आहे. मात्र या पश्चिमेकडील ज्या आपण नद्या बघितल्या, कुठल्या? सिंधू, झेलम, चिनाब या नद्यांचं पाणी पाकिस्तानला आहे, बरोबर आहे. मात्र असं असलं तरी या नद्यांच्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह कायम राहिला पाहिजे हे आपल्याला बघायचं आहे. म्हणजे भारताला, नीट ऐका, भारताला या नद्यांच्या पाण्याचा प्रवाह कायम राहील अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे उद्या भारतानं या नद्यांच्या अनुषंगानं काही जलविद्युत प्रकल्प उभारले तर त्या जलविद्युत प्रकल्पामुळे नैसर्गिक पाण्याचा प्रवाह काय कमी झाला नाही पाहिजे, तो कायम राहिला पाहिजे, एवढी आपल्याला काळजी घ्यायची. म्हणजे भारत पाकिस्तान हे त्यातली पुढची की नॉन कन्झम्पटिव्ह अर्थात उपभोगाशिवाय इतर उद्देशांसाठी पाण्याचा वापर करण्याची परवानगी आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की या सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचा नॉन कन्झम्पटिव्ह म्हणजे कुठली येणार त्यामध्ये? यामध्ये आपण जलविद्युत आपण प्रकल्प उभारतोय, नॉन कन्झम्पटिव्ह आहे. म्हणजे आपल्याला म्हणू शकतो की सिंधू, चिनाब, झेलम यांचा नॉन कन्झम्पटिव्ह यूजसाठी आपण वापर करू शकतो. उदाहरणार्थ जलविद्युत प्रकल्प आपण त्या ठिकाणी उभारू शकतो. आता थोडंसं आणखीन त्या ठिकाणी डिटेल या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. सिंधू पाणी वाटप करार व देखरेख यंत्रणा. आता आपण मगाशी म्हणलं जागतिक बँकेच्या नेतृत्वाखाली आपण केलेलं आहे. आता जागतिक बँकेनं मध्यस्थी केली आहे, तंटा निवारण यंत्रणा काहीतरी असणार, मग दोघांमध्ये वादविवाद झाले. काय वादविवाद झाले की पाण्याच्या वाटपावरून होणार. नॉन कन्झम्पटिव्ह यूज करू शकतो, म्हणजे भारत सुद्धा सिंधू, झेलम, चिनाबचं पाणी वापरू शकतो, मात्र आपल्याला काय ठेवायचं आहे? नॉन कन्झम्पटिव्ह यूज, म्हणजे आपल्याला नैसर्गिक पाण्याचा प्रवाह रोकायचा नाही. म्हणजे आता त्यावरनं काय वाद निर्माण झाले आपण थोडंसं बघूया की भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये पाणी वाटपावरून तंटा उभा राहिला तर तो प्रथम कुठं जाईल? कमिशनर ऑफ इंडिया व पाकिस्तान याकडे जाईल. तिकडनं नाही सुटला तो वादविवाद तर तो कुठं जाणार? तटस्थ व्यक्तीकडे जाईल.
बघा, तटस्थ व्यक्तीकडे जाईल आणि तटस्थ व्यक्तीला देखील नाही सुटला तर तो शेवटी कुठे जाणार? परमनंट कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन नावाची काहीतरी यंत्रणा आहे. आता या यंत्रणेविषयी आपण परत कधी आपल्याला संधी मिळाली तर याविषयी आपण बघूया. म्हणजे त्रिस्तरीय यंत्रणा दिसते. पहिल्यांदा कुठे जाणार? Commissioner of India and Pakistan त्या ह्याच्या अंतर्गत. दुसरा परत कुठं जाणार आहे? या तटस्थ व्यक्तीकडं. म्हणजे हे नेमणूक कोण करणार? जागतिक बँकच करणार. आणि तिसरं यातनं पण नाही आपल्याला हे करता आलं तर जाणार परमनंट कोर्ट ऑफ आर्बिट्रेशनकडे. मग आता काय विवाद आहे? तर किशनगंगा जलविद्युत प्रकल्प ही काय, किशनगंगा जलविद्युत प्रकल्प अंतर्गत हा प्रकल्प आपण काय केलाय? उभारलाय. आणि ही किशनगंगा कोणाची उपनदी आहे? व झेलम नदीची उपनदी आहे, झेलम नदीची. आता तुम्हाला मी सांगितलेलं काय की बाबा सिंधू, झेलम आणि चिनाब हे जर आपण पाकिस्तानला दिले म्हणजे पाणी वापरायला, मात्र नॉन कन्झम्पटिव्ह यूज आपण करू शकतो का? करू शकतो. आणि म्हणून आपण जलविद्युत प्रकल्प उभारू शकतो का? उभारू शकतो. मात्र पाण्याचा नैसर्गिक फ्लो डिस्टर्ब झाला नाही पाहिजे. मग म्हणून आपण अशा प्रकारे किशनगंगा जलविद्युत प्रकल्प उभारलाय, रॅटल जलविद्युत प्रकल्प उभारलाय, तो कुठं उभारलाय? चिनाबवर उभारलाय. आणि म्हणून यावरच या ठिकाणी पाकिस्ताननं काय घेतलाय? आक्षेप घेतलेला आहे. पाकिस्तान काय म्हणतंय, तुम्ही हे जे दोन प्रकल्प उभारले ते प्रकल्प उभारल्यामुळं नैसर्गिक पाण्याच्या प्रवाहामध्ये अडथळा निर्माण झाला, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो नॅचरल फ्लो ऑफ वॉटर. आणि म्हणून पाकिस्तान काय करतं, वारंवार आपल्या विरुद्ध काय जातं, जागतिक बँकेमध्ये दाद मागायला जातं. आता ऍक्च्युली काय आहे सध्या परिस्थिती काय आहे, तर या पश्चिमेकडील नद्यांचा म्हणजे कुठल्या, सिंधू, झेलम, चिनाब या नद्यांचा नैसर्गिक प्रवाह कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाही. आपण हे केलंय, मात्र हे प्रवाह काय आपण काय केलेला, डिस्टर्ब केलेला नाही. मात्र असं असून सुद्धा पाकिस्तान काय, बघा, असे असून सुद्धा पाकिस्तान वारंवार जागतिक बँकेकडं या संदर्भात काय काय करते, तक्रार करते. आणि त्यामुळं अलीकडे जागतिक बँकेला आजी पण सुरुवातीची बातमी बघितली, या तटस्थ तज्ज्ञाची नियुक्ती करावी लागली. आता गृहीत धरा, उदाहरणार्थ या तटस्थ तज्ज्ञाला देखील नाही काय करता आलं तर पुन्हा शेवटचं मागाशी आपण कुठं बघितलं, ते जाणार कुठं, परमनंट कोर्ट ऑफ आर्बिट्रेशनला जाणार. घ्यायचा टेक अवे एवढाच आहे. RBS Ravi Beas Sutlej Bharat, Sindhu, Jhelum, Chenab Pakistan या दोघांना पाणी वाटपायला दिलेलं आहे वापरायला. नॉन कन्झम्पटिव्ह यूज करू शकतो, नॉन कन्झम्पटिव्ह यूज करू शकतो. आणि म्हणून भारत सिंधू, झेलम आणि चिनाब यांचा नॉन कन्झम्पटिव्ह करू शकतो. नॉन कन्झम्पटिव्ह म्हणजे उदाहरणार्थ जलविद्युत प्रकल्प आपण उभारू शकतो, मात्र हे उभारताना आपल्याला जो आपण म्हणतो नैसर्गिक प्रवाह आहे तो कायम ठेवायचा आहे. आणि आता आपण हा जो मुद्दा चर्चेत आहे तो पण बघितला, असे प्रकल्प उभारलेत आपण किशनगंगा आणि रॅटल, त्यामुळं नैसर्गिक फ्लोला अडथळा आलाय का बाबा? नाही आला. मात्र तरी पण पाकिस्तान कुरापती काढते आणि कुठं जाते, वर्ल्ड बँकमध्ये जाते. आणि म्हणून आता तटस्थ व्यक्तीची नेमणूक केली आहे. आता आपण बघूया तटस्थ व्यक्ती काय निर्णय देतोय तो.
ही आपण न्यूज बघितली. मध्यंतरी एक वर्षभरापूर्वी, 6 महिन्यापूर्वी अशी एक चर्चा होती की पाकिस्तान जेव्हा दहशतवादी हल्ले वगैरे करतं तेव्हा काय चर्चा होते की भारतानं या सिंधू पाणी वाटप करारापासून बाबा बाहेर पडावं. मग यातला परत दुसरा मुद्दा येतो की पाकिस्तान जर असं दहशतवाद करणार असेल तर आम्ही या करारापासून बाहेर पडू. मात्र यातलं दुसरी बाजू येते, जर भारतानं असं केलं तर भारताची प्रतिमा काय होईल? कमी होईल. की कसं प्रतिमा होईल? भारत आंतरराष्ट्रीय द्विपक्षीय कराराचं पालन करत नाही, भारत आंतरराष्ट्रीय कायदा संकेताचं पालन करत नाही, भारत आंतरराष्ट्रीय संस्थांचं महत्व मानत नाही. कारण इथं कोण आहे? वर्ल्ड बँक आहे बघा, वर्ल्ड बँक आहे यामध्ये इन्व्हॉल्व. किंवा रूल बेस्ड ऑर्डरला भारत काय पोहोचवते? हानी पोहोचवते. मग हा इश्यू परत तुम्हाला IR ला जोडून जातोय. IR म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध आणि आंतरराष्ट्रीय संबंधामधला रूल बेस्ड वर्ल्ड ऑर्डर या विषयाकडे तो तुम्हाला नेऊन जोडता येतो. कळाला विषय? अगदी सोप्या पद्धतीनं सांगता येईल तो केला. बघा तुम्हाला समजतोय का? अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचा. बुलेटिनमध्ये आपण डिटेल हा टॉपिक कव्हर केलाय. बघा तुम्हाला समजतोय का? अधिक माहितीसाठी पहा. आपण इथं थांबूया. धन्यवाद.